मोक्षदा एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये एकादशीला येणारा हा एक पवित्र दिवस. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. रेकीची प्रार्थना आपण म्हटलेली आहे. पाण्याच्या ग्लासवर रेकीचं चिन्ह आपण काढलेले आहेत. चंद्रनाडीला सगळ्यांनी ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. शरीरातले अतिशय महत्त्वाचे चक्र, मूळ आधार असलेलं चक्र, ज्याची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार करायचा आहे. विघ्नहर्त्या बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातल्या संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. ओम गम गणपतये नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्व असलेले मूलाधार चक्र, पृथ्वी तत्वाप्रमाणे आपले विचार स्थिर झालेले आहेत. नकारात्मक विचारांपासून आपण एकदम लांब आहोत. पृथ्वी तत्व स्वरूपामधील अंतर्मनामधील आपल्या विचारांना आपण एकदम सक्षम केलेले आहे. पृथ्वी तत्वरूपी शरीरामधला अस्थिधातू, त्याला आपण ऊर्जा देत आहोत. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. उदारपणा जो ह्या पृथ्वी ग्रहामुळे आपल्याला मिळालेला आहे, निरपेक्ष भावनेने ही पृथ्वी माता भरभरून आपल्याला देत आहे. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. निरपेक्ष भावना म्हणजे काय हे या पृथ्वी ग्रहाकडनं शिकण्यासारखे आहे. खूप आभार मानायचे या पवित्र ग्रहाचे. पृथ्वी ग्रहाचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. तिच्यामुळे आपलं अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्याची सोय झालेली आहे. खूप आभार मानायचे या पवित्र धरणी मातेचे.
एकादशीचा आजचा पवित्र दिवस. आजचा दिवस गीता जयंती म्हणून पण साजरा करण्यात येतो, कारण याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीता सांगितली होती. या दिवशी केलेल्या उपासनेने पापांपासून मुक्ती मिळण्यासाठी मदत होते आणि मृत्यूनंतर मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. खूप आभार मानायचे आजच्या पुण्य एकादशी या व्रताचे. दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना पोट बाहेर आले पाहिजे आणि श्वास सोडत बीजमंत्रांचं उच्चारण करायचे. बंद डोळ्यांमधनं श्रीकृष्ण अर्जुनांना बघण्याचा प्रयत्न करा, ज्यांच्यामुळे आज भगवद्गीता हा पवित्र ग्रंथ आपल्याला प्राप्त झालेला आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम गीता माता नमो नमः. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. बीजमंत्रांद्वारे लं वम शं शं सं. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. गीता जयंती असल्यामुळे आजच्या दिवशी जर आपण पूर्ण भगवद्गीता ऐकली तर अश्वमेघ यज्ञ केला इतके पुण्य आपल्याला मिळते. अतिशय पवित्र आजचा दिवस. खूप आभार मानायचे भगवद्गीता ह्या पवित्र ग्रंथाचे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे, त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे.
आपले विचार एकदम सक्षम झालेले आहेत. प्रेम एक अशी गोष्ट ह्या जगामध्ये की जिच्याद्वारे सगळ्या असाध्य गोष्टी आपल्याला साध्य होत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या अंतर्मनाचे. राग, लोभ, द्वेष, मत्सर या सगळ्यापासून आपण एकदम लांब आहोत. वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्व स्वरूपामधील सगळ्या पवित्र नद्या, ज्यांच्या जलामध्ये अशी शक्ती आहे की या मनुष्य जन्मामध्ये आपण जी काही कर्म केलेली आहेत, जर वेगळी कर्म काही केली असतील तर ह्या जलाद्वारे तिचे प्रोक्षण होत आहे. सगळ्या पापांपासून आपल्याला मुक्तता मिळत आहे. या पवित्र नद्यांच्या स्थानी आहे पवित्र धार्मिक स्थळे, ज्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. अनादिकालापासून वसलेली पवित्र धार्मिक स्थळे, पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या. या पवित्र नद्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. या कलियुगामध्ये या पवित्र नद्यांच्या जलाद्वारे आपण प्रोक्षण करत आहोत. सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून आपण एकदम लांब आहोत. विविध भावनांशी, विविध नात्यांशी संबंधित असलेले हे चक्र, आपल्यातील पवित्र नात्यांना आपण बळकटी देत आहोत. या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत जी अनाथ आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला भरपूर नातेवाईक आहेत, प्रेमाची लोके आहेत. खूप आभार मानायचे या पवित्र नाते संबंधांचे बीजमंत्रांद्वारे.
प्रत्येक क्षणाला श्रीकृष्णांचे खूप आभार. भगवद्गीता ह्या पवित्र ग्रंथाचे खूप आभार. डोकं टेकून ह्या पवित्र ग्रंथाला नमस्कार. या चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव, वरुण देवता, त्यांचे जलतत्वरूपी भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत, ज्याचा संबंध आहे शरीरातल्या जलतत्वाशी, विविध वायूंशी, ज्याद्वारे विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार श्रीकृष्णांचे. भगवद्गीता या पवित्र ग्रंथाचे खूप आभार. शिवशक्तीचे खूप आभार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमो भगवते वासुदेवाय. गीता माता जी की जय. गीता माता जी की जय. या पवित्र भगवत ग्रंथाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. वम बम भम मम लं रम यम अ. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे, सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर घ्या.
ऊर्जेचे स्थान असलेले मणिपूर चक्र लख्ख पिवळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. बंद डोळ्यांमधून सूर्यनारायणांना बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रोम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपोषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे, सूर्यनारायणांचे. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. शरीरातले महत्त्वाचे तत्व अग्नितत्व आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. दर पंधरा दिवसांनी येणारी एकादशी ही पवित्र व्रत जे आपल्याला सांगितलेले आहे की अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करा, ज्याद्वारे हा देह अगदी सक्षम राहण्यासाठी मदत होते, ज्याद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे. पवित्र एकादशी व्रताचे खूप आभार मानायचे, भगवंताचे खूप आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. गीता माता जी की जय. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र मोक्षदा एकादशीचे. या सुंदर पवित्र देहाचे खूप आभार मानायचे. या पवित्र देहामध्ये, या जन्मामध्ये आपण राहायला आलेलो आहोत. आपला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे भगवंताचे प्रत्येक क्षणाला बीजमंत्रांद्वारे. ओम रम डम ढम नम तम थम दम धम नम घम पम फम. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. बंद डोळ्यांमधून छातीच्या मध्यस्थानी पृथ्वी तत्व स्वरूपामधील शिवलिंगाला बघायचंय. या शिवलिंगाला डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. शिवशक्तीचे सुंदर असे स्वरूप श्री हनुमानजी, ज्यांना चिरंजीवित्व मिळालेले आहेत, या कलियुगामध्ये ते आपल्याला त्यांची प्रचिती देत आहेत, त्यांचे अस्तित्व आपल्याला जाणवत आहेत. आपल्या शरीरामध्ये वायू तत्वाच्या स्वरूपामध्ये जे कार्यरत आहेत, प्राणवायू, अपान वायू, समान वायू, व्यान वायू, उदान वायू, ज्या वायूंद्वारे शरीरातल्या विविध क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. सक्षम हृदयाचे, सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे, प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे खूप आभार मानायचे, भगवंताचे खूप आभार, भगवद्गीता ह्या पवित्र ग्रंथाचे खूप आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. गीता माता जी की जय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
यम कम खम गम घम गम चम छम जम झम ज्ञम तम ठम. श्री हनुमानजींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, ज्याचा संबंध आहे या पवित्र मनुष्य जन्माशी, अतिशय पुण्यकर्म केल्यानंतर हे मनुष्य योनी आपल्याला प्राप्त झालेली आहे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत.
प्रत्येक क्षणाचे खूप आभार मानायचे, प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. आपल्याला माहिती नाही आहे की आपल्याला किती श्वास मिळालेले आहेत. या प्रत्येक श्वासाचे खूप आभार, या देहरूपी मंदिराचे खूप आभार, आपल्यामध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. राम नामाचे आपण सातत्याने जप करत आहोत. भरभरून अन्नदान आणि द्रव्यदान आपल्याकडनं होत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे. बीजमंत्रांद्वारे ओम नमो भगवते वासुदेवाय. गीता माता जी की जय. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत. साक्षात देवी सरस्वतींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे देवी सरस्वतींचे प्रत्येक क्षणाला, ज्यांचा वरद हस्त आपल्या डोक्यावर आहे. हम अम आम इम इम उम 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 इम इम ओम औम अम आहा.
लुम लुम रुम रुम. प्रत्येक श्वासाचा आपण सदुपयोग करत आहोत. आपल्या सक्षम दोन्ही हातांनी भरभरून पुण्यकर्म होत आहे. सातत्याने चांगले विचार ज्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत, आपल्याद्वारे जास्तीत जास्त दुसऱ्यांचे कल्याण आपण करत आहोत, त्याद्वारे मोक्ष आपल्याला मिळत आहे. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार, आध्यात्मिक गुरूंचे खूप आभार. डॉक्टर मिकाओ उसुई, वासंतीताई, इतर सगळे रेकीचे ग्रँड मास्टर, रेकी मास्टर यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. आपले आध्यात्मिक गुरु दत्त गुरु माऊली यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shri Mahavtar babaji नमो नमः. ओम रक्ष रक्ष बाबाजी रक्ष रक्ष ओम. या पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे भगवंताचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. गीता माताजी की जय. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. ओम हम क्षम ओम. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील सगळ्या शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या सगळ्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. भगवंताचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय.